विद्यार्थ्यांनो, एक आनंदाची बातमी. जर आपण हायकोर्टसाठी विद्यार्थी मित्रांनो जिल्हा न्यायालयाकरिता जर पिऊन आणि हमाल याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याला माहीत असेल की याआधी एक एक्झाम झाली. तर त्याच अनुषंगाने लिस्ट ऑफ एलिजिबल कॅन्डिडेट, जे उमेदवार त्या पहिल्या परीक्षेत विद्यार्थी मित्रांनो क्वालिफाय झाले आहेत त्यांच्यासाठी स्क्रीनिंग टेस्ट विद्यार्थी मित्रांनो घेण्यात येणार आहे. तर त्याच अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो हे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते या ठिकाणी आहे. तर बघू शकता, ही जी ॲडव्हर्टाईज आहे ती 21 मार्च 2023 रोजी विद्यार्थी मित्रांनो पब्लिश करण्यात आली होती. लक्षात घ्या, खाली यादीत नावे नमूद असलेल्या चाळणी परीक्षेस पात्र उमेदवारांना असे सूचित करण्यात येत आहे की शिपाई हमाल या पदाकरिता नियोजित केलेल्या चाळणी परीक्षेसाठी म्हणजे स्क्रीनिंग टेस्टसाठी इंडियन एज्युकेशन सोसायटी, राजा शिवाजी विद्यासंकुल, सर भालचंद्र रोड, हिंदू कॉलनी, दादर, मुंबई 400014 या स्थळी दिनांक 5 मे 2024 रोजी स्वखर्चाने उपस्थित राहावे. परीक्षेचे जे वेळापत्रक आहेत, आसन क्रमांक, प्रवेशाच्या हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड संदर्भातील माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित केले जाईल. ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवारांनी स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना किंवा पासपोर्टपैकी किमान कोणतेही एक मूळ ओळखपत्र आणणे अनिवार्य राहील. नाव बदलले असल्यास उमेदवारांनी राजपत्र किंवा विवाह नोंदणीपत्र इत्यादी किंवा त्यासंबंधीचे कागदपत्र प्रवेशपत्रासोबत आणणे अनिवार्य राहील. तर हेच होतं. आता ही जी एलिजिबल लिस्ट आहे तर बघू शकता 84 पेजची ही विद्यार्थी मित्रांनो यादी आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांचं यामध्ये नाव असेल ते व्यवस्थित बघून घ्या. जर तुम्हाला ही जर PDF पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, आपलं जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन करून घ्या. ज्याही उमेदवारांचं सिलेक्शन झालं असेल स्क्रीनिंग टेस्टसाठी त्यांकरिता विद्यार्थी मित्रांनो ऑल the best, चांगली तयारी करा. आणि जे जे उमेदवार सिलेक्ट झाले असतील त्यांनी विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करून द्या. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि तुमच्यासाठी अजून एक गोष्ट की डेली सकाळी 7 वाजता आपला करंट अफेअर्स मराठी करंट अफेअर्स हा व्हिडिओ येत असतो चालू घडामोडींचा, तो आवश्यक बघत जा, नक्कीच तुमच्या नॉलेजमध्ये भर पडेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.